तर दिवाळीचा पाचवा आणि शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीज. आज घरोघरी बहिणी आपल्या भाऊरायाला ओवाळतात. राजकीय नेत्यांनी सुद्धा भाऊबीज साजरी केली आहे. दरवर्षीप्रमाणे प्रसाद लाड आणि चित्रा वाघ भाऊबीज साजरी करतात. यावर्षी सुद्धा त्यांनी भाऊबीज साजरी केली. आमच्या नात्यात कुठेही दिखावा नाही अशी प्रतिक्रिया यावेळी चित्रा वाघ यांनी दिली आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे आमदार अंबादास दानवेंच्या बहिणींनी सुद्धा भाऊबीज साजरी केली आहे. कुटुंबातील पावणे तीनशे लोक एकत्र आले असून घरात वीस ते पंचवीस लोक एकत्र एका घरात राहतात असं दानवे म्हणाले. तिकडे भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी पारंपरिक पद्धतीनं भाऊबीज साजरी केली आहे. सांगलीच्या आटपाडी तालुक्यातल्या पडळकरवाडी या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकरांनी त्यांच्या चुलत बहिणीकडून भाऊबीज साजरी केली आहे. तर तिकडे सांगली जिल्ह्यातील मरळनाथापूर या गावात आमदार सदाभाऊ खोत यांनी भाऊबीज साजरी केली आहे. बहीण रुपाली खोत यांनी भाऊबीज करून ओवाळलंय.
तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात की आमच्या सगळ्या चढा चढ आणि उतारामध्ये, सगळ्या ग्राफमध्ये, पॉलिटिकल ग्राफमध्ये, पर्सनल ज्या काही गोष्टी असतात त्या ठिकाणी माझा दादा खंबीरपणे माझ्यासोबत त्या ठिकाणी उभा असतो. त्याच्या इथे जर काही झालं तर माझे डोळे पाणवतात, माझ्याकडे जर काही झालं तर त्याचे डोळे पाणवतात. याहून आणखी नातं काय असू शकतं? आणि त्यामुळे खरंच आमच्या नात्याला कुणाची दृष्ट लागू नये आज स्वामींकडे मी सकाळी तीच प्रार्थना केली. नाही पण कधीही म्हणजे तो वेगळ्या पक्षात होता, मी वेगळ्या पक्षात होते. आधी आम्ही एकाच पक्षात होतो त्यावेळेला तर आम्ही जायचोच, पण जेव्हा आम्ही वेगळ्या वेगळ्या पक्षांमध्ये होतो तेव्हाही आमच्या नात्यामध्ये राजकारणामुळे कधी खंड पडला नाही.
ते म्हणून मी घेऊन आलो.
<laughs>